लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
दुसरा एक प्रसंग आहे शेवटच्या दिवशी.
बरं.
शेवटला असा प्रसंग आहे का महाराजाच्या दर्शनाला जायचं. त्याच्या अगोदर शेवटला त्याचा निर्वाण काळाचा टाईम, तर मी हरसाल जायचं, तर मी काही तिथीवर कोणीच जायचं नाही. पण त्यावेळेस ते राखी बंधनाचा टाईम आला तर महाराज माझ्या स्वप्नात आले.
बरं.
महाराजांनी सांगितलं का म्हणे, अरे म्हणे मला म्हणे राखी गिकी पोहतं बांधशील की नाही. त्यावेळेस मी लहान होतो, तर म्हटलं बा आता कसं, हां राखी पोहतं म्हणते आता कसं जायचं म्हटलं. तर पहिले असा नेम होता, आमचे मामा म्हणजे शामरावजी कडू, गणपतराव कडू, हां ह्या आता मग आम्ही पहिले जायचं कुठं ढग्याला पा त्या दिवशी. तर मी हा प्रसंग मामाला सांगितला, म्हटलं मामा आपल्याला तू लहानुजीच्या टाकरखेडला जायचं. तर ते म्हणे का रे म्हणे आपण म्हणे ढग्याला नेहमी जावं म्हणे, तर ढग्याचं सोडून आता कसं म्हणे. मी म्हणलं तसं म्हणते बा. तर शुक्रवारचा दिवस होय तो, म्हणजे राखीबंधनाचा त्या शुक्रवार दिवस होय. तर आणल्या दिवशी तो का म्हणते गुरुवारीच जाऊ म्हणते. मग आमचे मोठे मामा गणपतराव कडू, शामरावजी कडू, हां आम्ही गेलो ढग्याला गुरुवारी. आणि ढग्याला गेल्याच्या नंतर तिकडून आलो, आम्हाला रात खरांगण्याला रात्री आठ वाजले. आठ वाजल्यावर गणपतराव मामा म्हणते आता म्हणते गावला जाऊन आपण झोपू, त्यापेक्षा म्हणते उद्या पोहोची आहे आपण क आर्वीतच चाललं जाऊ, एस टी आहे. आम्ही रात्रीलाच निघून गेलो आर्वीला आणि सकाळीमध्ये तिथे गेलो कुठं टाकरखेडला, आर्वीन पायदळ टाकरखेडला गेलो.
हो.
महाराजाची प्रकृती बरोबर नव्हती. तिथल्या भक्ताले महाराजांनी सांगितलं होतं, लहानुजी महाराजांना, का मला शेवटी आर्वीला घेऊन चालजा, आर्वीला घेऊन चाललं मायबाईपाशी, इथे काशी भरणार आहे.
हो.
तर हा प्रसंग सांगितल्यामुळे त्यांनी त्यांना लोकांना टाकरखेडच्या असं वाटलं की बा आपल्या गावात आतापर्यंत महाराज राहिले आणि शेवट काय आपण आर्वीला न्यायचं.
हो.
तर त्यावेळेस काही मोबाईल वगैरे ती व्यवस्था नव्हतीच, तर त्यामुळे त्यांनी ते गुपित ठेवलं.
आणि महाराजाच्या रूममध्ये काही त्याची हे नाही केली, चर्चा केली नाही आणि महाराज तिथं गुपित ठेवलं, ते त्याची काही महाराज बोलले ते काही जाहीर केलं नाही. आम्ही सकाळी गेलो तर तो महाराजाच्या रूमचं द्वार बंद होतं.
हं.
त्यावेळेस आमची मावशी वगैरे मावशी, आई वडील हे सगळे मी घेऊन गेलो तिथे दर्शनाले.
हं.
महाराज म्हणते बाबा आपल्याला राखी बांधायचं तर घेऊन गेलो. तर त्यावेळेस एक तिथे दार खुललं नाही. आम्ही तिथे स्वयंपाक केला मग आमच्या घरच्या मंडळीनं तिथे, आणि आता दर्शन करायचं आणि भोजन घ्यायचं. तर महाराजाचा ते रूम बंद होता, खोली बंद होती. आज दोन दोन चार पुजारी असतो ना अंदर तके लावून, महाराजाचा अवस्था शेवटली होती.
हं.
त्यावेळेस मात्र आम्ही पाच पंचवीस लोकच होतो फक्त तिथे, असं बाहेर बसलो दर्शन घेऊन जेवण करू बा. तर त्यावेळेस का झालं का एक पिशाच रंगाची एक बाई आली, एक मुलगी आली आणि तिनं ते पाणी घेतलं. लहानुजी महाराज जाय म्हणे. लहानुजी महाराज आतून आवाज देते, काय ते म्हणे तुमच्या बापाचं काही जाते का म्हणे, खोला म्हणे दार. दार खोललं. त्यावेळेस लहानुजी महाराजानं थोडी नजर या भक्त लोकांवर टाकली. तिथल्या ते एक बाई येऊन ती सांगितलं, लहानुजी महाराज जाय, लहानुजी महाराज जाय. सूर्याकडं दोन तीन वेळा त्या नळाचं पाणी घेऊन समर्पित केलं. लहानुजी महाराजाचा प्राण गेला. इकडे दारं बंद झाले आणि कडेकोट बंद को झाला.
असं.
आणि मग आम्ही तिथे राहिलो. तर हे जवळजवळ शुक्रवार दिवस तो पोहोचीचा बारा एकच्या सुमारामध्ये असा काय तितक्याच अंदाजे त्याचा जीव गेला.
हं.
मग
एक वाजून पंचावन्न मिनिटं.
हां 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 बरोबर आहे, असा काही परफेक्ट आमच्यापाशी काही घड पण तो गेला.
हं. बरोबर.
आणि मग बाहेर काढलं तर तिथे इतके भजनवाले आले.
हं.
एका माणसाने एकच भजन मनाची चान्सेस होता.
हं.
तर ते दुसऱ्या दिवशी दिवस निघतपर्यंत एक दिवस म्हणजे ती राहिले. काही कलाकारानं खड्डा खोदला, काही कलाकारानं ते पालखी तयार केली.
हां. म्हणजे योगायोगानं तुम्हाला स्वप्न दृष्टांत देऊन बोलूनच घेतलं म्हणाले.
बोलूनच गेले, बोलूनच गेले, मग प्रत्यक्षात बोलून गेले.
हां, बोलूनच. अच्छा, असा प्रसंग घडला.
हो, असा प्रसंग काय.
श्री संत लहानुजी महाराज की जय.
श्री महाराज की जय.